PhD करून काय दिवे लावणार असे वक्तव्य करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निषेधार्थ आज सर्व संशोधक विद्यार्थी तसेच विद्यार्थिनी संघटना एकत्रित येत या वक्तव्याचा निषेध करून अजित पवार यांना याबाबत माफी मागावी अशी मागणी करण्यात आली.
PhD सारख्या शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पदवीबाबत बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी गुरुवारी सर्वपक्षीय संघटनांचे विद्यापीठात आंदोलन केले. यावेळी उपस्थित दीक्षा पवार, लोकेश कांबळे, गुणरत्न सोनवणे, सचिन निकम, मनीषा बल्लाळ, निशिकांत कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी अजित पवार यांच्या फोटोला चपला मारण्यात आल्या. अजित पवार अर्थ खाते सांभाळत आहे तेव्हापासून महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा वाढत गेला असा आरोप देखील करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी PhD धारकांसाठी संबोधित केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ विद्यापीठ गेटसमोर गुरुवारी काँग्रेसतर्फे निदर्शन करण्यात आले. सर्वपक्षीय संघटनांचे विद्यापीठात आंदोलन देखील यावेळी करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.